नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते पित्तनाशक थंडगार अशी सोलकढी. तर चला रेसिपी बघूया. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूया. मी हे बघा इथे अर्धी वाटी नारळ घेतलं आहे आणि जो वरचा जो ब्राऊन भाग असतो, जो टणक भाग, तो मी सुरीने काढून टाकला आहे. फक्त जो सफेद सफेद सगळा नारळ मी घेतलेला आहे. खोवलेला नारळ असेल तर मग तो ब्राऊन भाग जास्त येत नाही. तर बघा अशाने दूध आपलं पांढरं चांगलं व्यवस्थित दिसेल, त्यामुळं मी असं केलेलं आहे. आणि इथे बघा जरा जास्तच कोकम मी भिजायला घातले दहा ते बारा, आणि हे तासभर झालेत भिजून. याच्यामध्ये एक मिरची आहे, आलं आहे थोडंसं, एक अगदी थोडंसं, आणि त्याच्यामध्ये जिरं घालणार आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये सगळं तुकडे केलेला जे ओला नारळ आहे तो घालून घेतला आहे, जिरं घालते. आता याच्यामध्ये मिरची आणि आलं असं सगळं आपल्याला घालायचं आहे. चवीपुरतं थोडंसं मीठ, एकदम एकदम थोडंसं घालायचं आणि जरासं जास्त पाणी घालून चांगलं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर हे पहा मी ते वाटून घेतलं आहे. आता आपण याचं दूध काढूया. तर इथे बघा मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यावर ही जी पुरणाची चाळणी आहे, म्हणजे चाळणी घेतलेली आहे, त्याच्यावर आपण आहे ना सगळं दूध काढूया. सुती प पांढरा कपडा असेल तुमच्याकडे कोणता पण तर तुम्ही ते घेऊ शकता, पण मी इथे चाळणी घेतली. चाळणीवर पण व्यवस्थित निघतं बघा, अजिबात चोथा वगैरे काही मिक्स होत नाही खोबऱ्याचा. असंच मी काय केलं आहे, पहिल्यांदा वाटलं, सेकंड टाईम परत एकदा वाटल्यानंतर त्याच्यामध्ये बघा हा सगळा चोथा आता मी बाजूला काढून घेणार आहे आणि यातलं सगळं जे दूध आहे आपल्याला इथे सोलकढी बनवायला तयार मिळेल. दोन वेळाच वाटून घ्यायचं, नाही तर मग ते सगळं पाण्यासारखी सोलकढी लागेल, दूध खोबऱ्याची जी दुधाची चव असते ती लागणार नाही. तर हे बघा असं दूध मी काढून घेतलं आहे नारळाचं आणि मस्त घट्टही नाही आहे, खूप पातळही नाही आहे आणि व्यवस्थित निघालेलं आहे. आता कोकमाचं जे पाणी आहे एक तासापूर्वी भिजवलेलं ते चार चमचे मी घेते. तुम्हाला आंबट जास्त आवडत नसेल तर तुम्ही दोन चमचे घेऊ शकता. तर इथे मी चार चमचे घेतलेले आहे आणि रंग पण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा नॅचरल नैसर्गिक असा रंग आलेला आहे आपल्या सोलकढीला. थोडीशी कोथिंबीर घालते म्हणजे सोलकढी दिसायला व्यवस्थित दिसेल. आणि असं ते भांडं झाकण ठेवून उचलून फ्रीजमध्ये ठेवायचं, थंड करून मग प्या, खूप मस्त होते सोलकढी. तर हे पहा मी सोलकढी इथे बनवलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.